विनाअनुदानित शिक्षकांचं आमरण उपोषण, खासदार धैर्यशील माने यांची शिष्टाई, उपोषणकर्त्यांनी घेतलं लिंबू पाणी, परंतु अन्नत्याग आंदोलन सुरूच. वाढीव टप्पा अनुदानाचा आदेश काढावा, जाचक संच मान्यतेचा आदेश रद्द करावा यासह विविध मागण्यांकडे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी विनाअनुदानित शाळा कृती समितीचं गेल्या एकोणतीस दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. तर गेली चार दिवस सोमवारपासून या शिक्षकांकडून बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. कोल्हापूर विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या परिसरात या समितीतर्फे धरणे आंदोलन सुरू आहे. रोज वेगवेगळ्या प्रकारची आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, पण त्याची दाद शासनानं घेतलेली नाही. त्यामुळे कृती समितीचं तीव्र आंदोलन सुरू आहे.
बुधवारी तिसऱ्या दिवशी खासदार धैर्यशील माने यांनी उपोषणकर्त्यांची आणि शिक्षकांची भेट घेतली होती. तात्काळ त्यांनी मंत्रालय मुंबई येथील अधिकारी यांना फोन करून याबाबत माहिती घेतली होती. मी स्वतः या प्रकरणी पाठपुरावा करत आहे. मला याबाबत अपडेट मिळाल्यानंतर आपल्या संघटनेला बोलावून घेतो, असा शब्द त्यांनी काल दिला होता. त्यानुसार खासदार माने यांच्या घरी जाऊन शिक्षकांनी भेट घेतली. यावेळी खासदार माने यांनी शिक्षक मंत्री यांना फोन करून राज्यात तसेच कोल्हापूर विभागात शिक्षकांचे आमरण उपोषण सुरू आहे. तसेच शिक्षकांचा वाढीव टप्प्याचा आदेश बारा जुलैला सभागृहात घोषणा होऊनही अद्यापही निघालेला नाही, तरी याबाबत तातडीनं अंमलबजावणी करावी अशी विनंती केली. सरकार शिक्षकांबाबत सकारात्मक असून येत्या काही दिवसातच याबाबतचा शासन निर्णय निघेल. येत्या एक तारखेला मी स्वतः उपोषणकर्त्यांना भेट देणार आहे, असे मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं. दरम्यान खासदार माने यांच्या आग्रहाच्या विनंतीनुसार कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी लिंबू पाणी घेतलं, परंतु सदर उपोषण संदर्भात थोडी शिथिलता घेतली जाईल, परंतु अन्नत्याग आंदोलन सुरूच राहणार असल्याचं जगदाळे यांनी खासदार धैर्यशील माने यांना सांगितलं. कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे, संदीप भोरे, नेहा भुसारी, रेश्मा सनदी हे सोमवारपासून उपोषणाला बसले आहेत. यावेळी जिल्हा अध्यक्ष शिवाजी कुरणे, सुभाष खामकर, राजेंद्र माने, केदारी मगदूम, भानुदास गाडे, सावंता माळी, राजू भोरे, जयदीप चव्हाण, शिवाजी गायकवाड, अविनाश पाटील, अरविंद पाटील, ओमकार संकपाळ, उत्तम जाधव, जनार्दन दिंडे, सचिन आंबी, शिवाजी खापणे, एस एम जाधव, शीतल जाधव, सुनील झेंडे, दादासो बंडगर, भाग्यश्री राणे, रेखा संकपाळ, अमृता देवकाते, विद्या पुजारी, नीता सुतार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.